नमस्कार, माझे नाव प्रतीक सूर्यकांत कुकडे. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल- कल्याणकारी मंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या बांधकाम कामगार नोंदणीमध्ये नोंदणी झाल्यानंतर जे काही फायदे आहेत ते फायदे घेण्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना. ज्या वेळेला आपण बांधकाम कामगार नोंदणी करतो त्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या परिवारातल्या सर्व सदस्यांची जी नावे आहेत ती बांधकाम कामगार नोंदणीमध्ये समावेश करणे त्यांचा अनिवार्य आहे. कारण की जर तुम्ही त्याची नोंदणी, तुमच्या परिवारातल्या सदस्यांची नोंदणी जर केली नाही तर त्यांना जे काही लाभ मिळणार आहेत बांधकाम कामगार नोंदणी झाल्यानंतर ते लाभ मिळणार नाहीत. बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करत असताना परिवार म्हणून तुमचे कोणकोणते सदस्य त्याच्यामध्ये तुम्ही समावेश करू शकता. परिवार म्हणजे तुम्ही जर महिला बांधकाम कामगार असेल तर तुम्ही तुमचे पतिदेव म्हणजे तुमचे हजबंड जे तुमचे पती असतील ते, त्यानंतरनं तुमची लग्न न झालेली मुलं, त्यानंतरनं तुमचे सासू व सासरे हे तुमचे सदस्य, परिवारातील सदस्य असू शकतात. त्यांची नोंदणी ही अनिवार्य आहे. त्या सर्वांना तुमच्या बांधकाम कामगार कार्ड नोंदणी करत असताना त्यांचा समावेश त्याच्यामध्ये करणे अनिवार्य आहे. ही होती सूचना. आता पुढील बांधकाम कामगार नोंदणी झाल्यानंतर त्या कार्डचे नेमके फायदे किती आहेत आपण पाहतो. जास्तीत जास्त लोकांना फक्त इतकं माहीत आहे की वस्तू स्वरूपातले जे काही लाभ आहेत, जसं की गृहोपयोगी संच, जे तीस भांड्यांचा संच मिळतो तो, किंवा सुरक्षा संच. सुरक्षा संच म्हणजे काय, तर तुमचे जे पेटी वगैरे मिळते तुम्हाला ती. हे दोन लाभ सोडून जास्तीत जास्त कामगारांना इतर लाभांबद्दल माहिती नाहीये. इतर लाभ म्हणजे कोणते लाभ? प्रामुख्याने चार पद्धतीचे हे प्रामुख्याने लाभ मिळत आहेत लोकांना. ते लाभ असे की पहिला लाभ तुमच्या शैक्षणिक लाभ, मुलांसाठी शैक्षणिक scholarship ची याच्यामध्ये फायदे आहेत. त्यानंतर दुसरा लाभ तुमचा आहे आरोग्यविषयक, हॉस्पिटलचे खर्च वगैरे याच्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर तिसरा आहे आर्थिक लाभ, तुम्हाला आर्थिक स्वरूपाचे पण याच्यामध्ये लाभ मिळू शकतात, ते काय थोड्या वेळात मी सांगेन. चौथा आहे सामाजिक लाभ, सामाजिक लाभ पण याच्यामध्ये आहे. तर याचा सर्व गोष्टींचा सारासार असा की या सर्व लाभांसाठी तुम्हाला तुमच्या परिवाराचे तुमच्या बांधकाम कामगार कार्डमध्ये त्यांचा समावेश करणे हे अनिवार्य आहे. जर तुम्ही नाही केलं तर नोंदणी तर होईल, पण तुम्हाला फक्त भांडी आणि पेटीशिवाय दुसरं काही मिळणार नाही.
आता शैक्षणिक फायदे काय आहे, तर शैक्षणिक फायदे असे आहेत की तुमच्या मुलांना पहिली ते सातवीपर्यंत अडीच हजार रुपयांची scholarship मिळते. अडीच हजार रुपयांचं तुम्हाला मदत मिळते. त्यासाठी तुम्हाला काय हवे डॉक्युमेंट्स, तर तुमच्या मुलाचे आधार कार्ड, तुमच्या राशन कार्ड, शाळेचे बोनाफाईड आणि मागील वर्षी पंच्याहत्तर टक्के हजर असल्याचा दाखला, असे हे चार डॉक्युमेंट्स. तर हे काय डॉक्युमेंट्स आहेत चार, परत एकदा तुम्हाला सांगतो, ध्यानात ठेवा. पहिलं बोनाफाईड शाळेचं, चालू वर्षीचं बोनाफाईड, दुसरं पंच्याहत्तर टक्के हजेरीचा दाखला म्हणजे मागील वर्षी पंच्याहत्तर टक्के हजेरीचा दाखला, तिसरं तुमचे आधार कार्ड आणि चौथे तुमचे राशन कार्ड. हे आहे पहिली ते सातवी पर्यंतचं. त्यानंतर आठवी ते दहावी पर्यंत तुम्हाला मिळणार आहे लाभ तो पाच हजार रुपयांचा प्रतिवर्षी. त्यासाठीही हेच डॉक्युमेंट आहेत जे पहिली ते सातवीसाठी मी तुम्हाला सांगितले. आता राहिला प्रश्न दहावीमध्ये जर तुमच्या मुलाने पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळवले तर दहा हजार बोनस scholarship तुम्हाला मिळते. बोनस म्हणजे तुमचा विद्यार्थी गुणवंत आहे, त्यामुळे त्यानं मिळवलेले मार्क हे पन्नास टक्क्याच्या वर आहे, त्यामुळे त्याला दहा हजार रुपये बोनस मिळणार आहे. त्यासाठी काय कागदपत्रे लागणार, तर दहावीचे मार्कलिस्ट म्हणजे सर्टिफिकेट जे असेल ते, त्यानंतर ना अकरावीला ऍडमिशन घेतल्याचं बोनाफाईड, त्यानंतर लागणार आहे तुमचं आधार कार्ड, त्यानंतर ना रेशन कार्ड आणि जर असेलच तर अकरावीचे I D card जे तुम्ही कॉलेजमध्ये मिळणारे जे I D card असतात ते. त्यानंतर जर तुमचा मुलगा अकरावीमध्ये जर प्रवेश करत असेल तर अकरावीमध्ये स्टेशनरी खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी दहा हजार रुपयांचा scholarship फॉर्म आहे, तर तोही तुम्हाला मिळतो. त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स जवळपास असे आहेत: बोनाफाईड, कॉलेजचा I D card, ration card आणि आधार कार्ड, हे चारच कागदपत्र लागतात. बारावीसाठीही सेमच आहे. अकरावी आणि बारावीसाठी दहा हजारचा लाभ आहे स्टेशनरी खर्चासाठी. बारावीनंतर परत पन्नास टक्क्याच्या वर मार्क तुमच्या मुलाने मिळवले किंवा मुलीने मिळवले तर परत एकदा दहा हजारचा बोनस मिळू शकतो तुम्हाला. त्यासाठी डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे बारावीची मार्कलिस्ट आणि या सर्व गोष्टी जोडाव्या लागतील तुम्हाला. त्यानंतर तुमचा मुलगा जर डिप्लोमामध्ये ऍडमिशन घेत असेल, म्हणजे कम्प्युटर इंजिनिअरिंग डिप्लोमा असेल, सिव्हिलचा डिप्लोमा असेल, इंजिनिअरिंगमधला डिप्लोमा असेल किंवा डी फार्मसी वगैरे असू शकतं किंवा नर्सिंगचा कोर्स असू शकतो, तर डिप्लोमामध्ये ऍडमिशन घेत असेल तर तुमच्या मुलाला मिळेल वीस हजार रुपयांची scholarship. ती डिप्लोमा दहावीनंतर असतो, त्यामुळे दहावीनंतर डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं तर वीस हजार रुपयांची scholarship मिळते. समजा तुमचा मुलगा बारावीनंतर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेत असेल, इंजिनिअरिंग म्हणजे डिग्रीचा कोर्स, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग किंवा बी टेक, जर बी टेकला ऍडमिशन घेत असेल, इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेत असेल तर कोणत्याही ट्रेडसाठी scholarship ची रक्कम आहे साठ हजार रुपये प्रतिवर्ष. किमान चार वर्षाचा बारावीनंतर हा कोर्स असतो, तर चार वर्षामध्ये प्रतिवर्षी साठ हजार, साठ हजार, साठ हजार, साठ हजार असं तुम्हाला लाभ मिळेल. त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट हे असे: कॉलेजचा bonafide, I D card, ration card आणि आधार कार्ड. ह्या चार डॉक्युमेंट्सवर तुम्हाला हे scholarship चा अर्ज भरता येतो. फक्त scholarship चा अर्ज भरण्यासाठी तुमचं बांधकाम कामगार कार्ड हे नेहमी ॲक्टिव्ह लागतं. जर ॲक्टिव्ह नसेल तर जरूर ॲक्टिव्ह करून घ्या. त्यानंतरनं जर तुमचं पाल्य बारावी नंतरनं त्याला डॉक्टर बनायचं असेल, तुमच्या मुलाला मुलीला किंवा मुलाला डॉक्टर बनायचं असेल तर डॉक्टर बनण्यासाठी तुम्हाला मिळत असणारी scholarship आहे एक लाख रुपयांची. तर पहा, बांधकाम काम इमारत बांधकाम कामगार मंडळामध्ये नोंदणी झाल्यावर एक लाख रुपयापर्यंतची scholarship मिळते. तर याचा जरूर लाभ घ्यावा आपण सर्वांनी. ज्यांचे मुले डॉक्टर बनणार आहेत त्यांनी जरूर त्यांचा फॉर्म भरावा मुलांचा व एक लाख रुपयांच्या scholarship चा लाभ घ्यावा. त्यासाठीही हे सेम डॉक्युमेंट, हे समान डॉक्युमेंट आहेत, वेगळे काही नाही आहे. हा झाला पूर्ण शैक्षणिक फायदा. पहिलीपासून ते मास्टर डिग्रीपर्यंत तुम्हाला याचा फायदा मिळू शकतो.